नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. मुंबईच्या भोसले मेन्शनमध्ये सगळेजण हॉलमध्ये बसले होते. तेवढ्यात अर्जुन खाली येतो आणि म्हणतो, तुम्ही पटकन तयार व्हा, आज रात्री आपण रुद्र आणि राधाच्या लग्नाबद्दल बोलण्यासाठी अंजलीच्या घरी जात आहोत. आजी विचारतात, अरे पण अर्जुन, आपण तर उद्या जाणार होतो ना, मग आता का? अर्जुन म्हणतो, हो उद्या जाणार होतो, पण मी प्लॅन चेंज केला आहे. तुम्ही मला जी अट घातली होती ती पूर्ण केली आहे, त्यामुळे आता तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल. गायत्री म्हणते, पण अर्जुन, लग्नाची बोलणी करायला जात आहोत, अजून काहीच तयारी नाही आहे, रात्रीपर्यंत कशी होईल? अर्जुन उत्तर देतो, मॉम तू टेन्शन नको घेऊ, सगळं नीट होईल, तुम्ही फक्त तयार राहा. एवढंच बोलून अर्जुन निघून जातो. तर आजी म्हणतात, आता अचानक याला काय झालं? अंजली म्हणते, आजी तुम्हाला माहिती आहे ना, यांचा मूड प्रत्येक सेकंदाला बदलतो, तसंच काहीतरी आहे. सगळीजणं संध्याकाळी अंजलीच्या घरी जाण्याची तयारी करू लागतात. तर आता तिकडे मात्र राधा आज आता कॉलेजला गेली नव्हती, ती तिच्या रूममध्ये होती. तर रुद्रही तिला आता भेटायला तिच्या घरी आला होता आणि तिच्या बेडरूममध्ये बेडवर पालथा पडला होता. राधाचे बाबा मनोज घरी नव्हते. रुद्र राधाचा हात हातात घेऊन म्हणतो, राधा तुला माहिती आहे का, आज मी खूप खुश आहे. आजपर्यंत ज्या गोष्टीची मी वाट पाहिली ती पूर्ण होत आहे. उद्या माझे सगळे घरचे तुला लग्नाची मागणी घालायला इथे येत आहेत. राधा म्हणते, हो रुद्र, मीही खूप खुश आहे, तुझ्यासारखा लाईफ पार्टनर मला मिळाला आहे. दोघेही आता भविष्याबद्दल बोलत असताना घराच्या मेन डोअरची बेल वाजते. राधा म्हणते, आता यावेळी कोणी आलं असेल बाबा एवढ्या लवकर, ऑफिसमधून तर येत नाही. रुद्र म्हणतो, तू थांब, मी बघून येतो. राधा त्याला थांबवत म्हणते, अरे तू वेडा आहेस का, कोणी शेजारी असलं तर उगीच नको, ते अर्थ काढतील, तू रूममध्ये थांब, मी बघून येते. राधा खाली जाते आणि दरवाजा उघडते. समोर अंजली, अर्जुन आणि त्याची संपूर्ण फॅमिली उभी असते. तिला तर धक्काच बसतो. राधा म्हणते, तुम्ही सगळे आज अचानक इथे, तू येणार आहेस हे सांगितलं सुद्धा नाही. अंजली म्हणते, आम्हाला आत येऊ देशील की दरवाजातच उभं राहून बोलणार आहेस? राधा माफी मागत म्हणते, सॉरी दीदी, या ना. आत सगळीजणं आत येऊन हॉलमध्ये बसतात. राधा म्हणते, दीदी तुम्ही येणार आहात हे सांगितलं असतं तर मी बाबांना ऑफिसला जाऊ नका सांगितलं असतं. तर अंजली म्हणते, काही गरज नाही, बाबा येईपर्यंत आम्ही वाट बघू. राधा पाणी आणायला किचनमध्ये जाते आणि मनात म्हणते, अरे देवा, आता मी काय करू, हे सगळे अचानक आलेत, रुद्र इथे आहे हे समजलं ना तर काय विचार करतील, आता रुद्रला कसं बाहेर काढू विचार करत ती बाहेर येते आणि सगळ्यांना पाणी देते. अंजली विचारते, का आता कुठे जात आहेस? राधा म्हणते, दीदी माझ्या रूममध्ये काम आहे, मी लगेच येते. पायऱ्या चढताना तिला रुद्र समोर दिसतो. तो रूममध्ये बाहेर आलेला असतो. राधा मनात, मेले आता काही खरं नाही. घरच्यांनी रुद्रला पाहिलं असतं आणि आश्चर्याने त्याच्याकडे बघत असतात. रुद्रलाही त्याच्या घराचे आल्याचं पाहून धक्का बसतो. तो जबरदस्ती हसत त्यांच्याजवळ येत म्हणतो, तुम्ही इथे काय करत आहात? आजी विचारतात, आमचं जाऊ दे, तू सांग तू इथे काय करत आहेस? रुद्र म्हणतो, आजी मी काकांना भेटायला आलो होतो. बाजूलाच माझं थोडं काम होतं म्हणून म्हटलं काकांना भेटून जावं. आजी म्हणतात, अच्छा तू अंजलीच्या बाबांना भेटायला आलायस, मग तू खाली असायला हवं होतंस ना, वर राधाच्या रूममध्ये काय करत होतास? आजीचं बोलणं ऐकून रुद्रला काय बोलावं ना ते समजतच नाही. तेवढ्यात काही वेळाने दरवाजाशी डोरबेल वाजते. राधा जाऊन दरवाजा उघडते तर तिचे बाबा मनोज आलेले असतात. ते आत येतात आणि घरात सगळ्यांना पाहून आश्चर्यचकितच होतात. इकडे अर्जुनची मॉम आता गायत्री यांनीही मनोजला आता पाहिलेलं असतं. तर आता त्यांना पाहून गायत्रीला काही आठवतं. त्या उभ्या राहून म्हणतात, तुम्ही इथे? गायत्रीचा आवाज ऐकून मनोज त्यांच्याकडे पाहतात आणि त्यांनाही गायत्रीला ओळखून आश्चर्य वाटतं. अर्जुन विचारतो, मॉम तू ह्यांना ओळखतेस? कारण गायत्रीला आत्तापर्यंत अंजलीचे बाबा कोण आहेत याची माहिती नव्हती. त्या राजस्थानमधून पहिल्यांदाच इथे आल्या होत्या आणि मनोजला पहिल्यांदाच पाहिलं होतं. गायत्री रडत म्हणतात, हो मी ह्यांना ओळखते. माझी मुलगी कुठे आहे? मी त्या दिवशी माझ्या मुलीला तुमच्याकडे सोपवली होती, ती ठीक तर आहे ना? प्लीज तिची आणि माझी एकदा भेट घडवा. आता सगळ्यांना गायत्री काय बोलत आहे हे काही आता समजत नसतं. आता हे प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहतात. अर्जुन विचारतो, मॉम तू कोणाबद्दल बोलत आहेस? गायत्री म्हणतात, अर्जुन मी आपल्या परीबद्दल बोलत आहे. हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. मनोजला काय उत्तर द्यावं समजत नाही. गायत्री पुन्हा म्हणतात, प्लीज सांगा माझी मुलगी कुठे आहे? मी त्या दिवशी एक लहान बाळ तुमच्या हातात दिलं होतं, ती आता मोठी झाली असेल, कुठे आहे ती? मनोज म्हणतात, ती मुलगी तुमच्या समोरच आहे. गायत्री राधाकडे पाहतात आणि म्हणतात, राधा? मनोज म्हणतात, नाही राधा नाही, राधा माझी सख्खी मुलगी आहे, पण त्या दिवशी तुम्ही ज्या मुलीला माझ्या हातात दिलं ती अंजली आहे. हे ऐकून सगळे अंजलीकडे पाहतात. सगळ्यांना पुन्हा धक्का बसतो. अंजली म्हणते, बाबा तुम्ही काय बोलत आहात? मी तुमची मुलगी आहे ना? मनोज म्हणतात, नाही बाळा, तू माझी सख्खी मुलगी नाही आहेस. 20 वर्षांपूर्वी गायत्रीने तुला माझ्याकडे सोपवलं आणि तेव्हापासून मी तुला माझ्या मुलीप्रमाणे सांभाळलं. अंजलीच्या डोळ्यात पाणी येतं. तिला विश्वास बसत नाही की ज्यांना ती बाबा म्हणत होती ते तिचे खरे बाबा नाहीत. ती म्हणते, तुम्ही खोटं बोलत आहात ना, मी तुमचीच मुलगी आहे. मनोज तिच्याजवळ जाऊन म्हणतात, अंजली मी खरं सांगतोय.
20 वर्षांपूर्वी मी आणि साधना राजस्थानला गेलो होतो, तेव्हा गायत्रीने तुला माझ्या हातात सोपवलं. फ्लॅशबॅक. मनोज आणि साधना राजस्थानला फिरायला गेले होते. साधना तेव्हा प्रेग्नेंट होती. मित्राच्या घरी जाताना मनोजला रस्त्यावर एक बाई ओरडताना दिसली. तिच्या हातात 3-4 वर्षांची बेशुद्ध मुलगी होती. ती गायत्री होती. मनोज तिला म्हणतात, तुम्हाला खूप लागलं आहे, आमच्यासोबत हॉस्पिटलमध्ये चला. तर गायत्री म्हणते, माझी काळजी करू नका, पण ही मुलगी तुमच्याकडे ठेवा, तिच्या जीवाला धोका आहे, काही लोक तिला मारतील. मनोज म्हणतात, ठीक आहे, आम्ही तिचा सांभाळ करू, पण तुम्हीही आमच्यासोबत चला. गायत्री म्हणते, नाही, मी नाही येऊ शकत, ते मला शोधतील, मग तुम्हालाही धोका होईल, फक्त माझ्या मुलीला घेऊन जा. रडत गायत्री विनंती करते आणि मनोज त्या लहान मुलीला घेऊन निघतात. ती मुलगी बेशुद्ध होती आणि जेव्हा तिला शुद्ध आली तिला काहीच आठवत नव्हतं. तेव्हापासून मनोज आणि साधनाने तिचा मुलीप्रमाणे सांभाळ केला. साधना प्रेग्नेंट असताना तिची डिलिव्हरी क्रिटिकल झाली, तिचा मृत्यू झाला आणि राधाचा जन्म झाला. अंजलीला हे सगळं ऐकून धक्का बसतो. अर्जुनच्या घरच्यांना मात्र आनंद होतो. अर्जुनचे बाबा शिवराज तिथे नव्हते, ते कामानिमित्त बाहेर गेले होते. गायत्री अंजलीजवळ जाऊन तिला मिठी मारतात. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. अर्जुनलाही आनंद होतो की त्याची लहानपणीची परी म्हणजेच अंजली आहे. आजी म्हणतात, राधाचे बाबा, आम्हाला खूप आनंद झाला आहे की अंजली म्हणजेच आमची परी आहे. तुम्ही 20 वर्ष तिचा सांभाळ केला आहे, तुमचे किती आभार मानावे हे समजत नाहीये. पण आज आम्ही आणखीन एक गोष्ट मागायला आलो आहोत. आम्ही रुद्रसाठी राधाचा हात मागायला आलो आहोत. मनोजला काय बोलावं समजत नाही. त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. रुद्र आणि राधा खूप खुश होतात. आजी म्हणतात, आम्ही घाईत आलो, पण रुद्र आणि राधा एकमेकांवर प्रेम करतात, त्यांचं लग्न लावायचं आहे. तुम्ही तयार आहात का? मनोज राधाकडे पाहतात. ती लाजत खाली पाहते. मनोज म्हणतात, जर दोघांची इच्छा असेल तर मला काही हरकत नाही आहे, मी या लग्नासाठी तयार आहे. मनोजचं बोलणं ऐकून सगळ्यांना खूप जास्त आनंद झाला. आजी म्हणतात, गायत्री जा, ओटीचं ताट घेऊन ये, आपण आपल्या सुनेची ओटी भरूया. गायत्री ताट घेऊन येते तर राधाची ओटी भरते आणि म्हणते, आतापासून तू आमची सून होणार आहेस. लवकरात लवकर आम्ही तुला आमच्या घरी घेऊन जाऊ, तोपर्यंत तू तुझ्या बाबांसोबतच राहा. बाबांचं नाव ऐकून राधाच्या डोळ्यात पाणी येतं. मनोजही थोडे नाराज होतात. आजी म्हणतात, बरं चला आता आम्ही निघतो, खूप उशीर झालाय, आम्ही गुरुजींना फोन करून लवकरच यांच्या साखरपुड्याचा मुहूर्त काढतो. मनोज म्हणतात, चालेल. अंजली मनोज समोर येऊन म्हणते, बाबा आता मी तुमच्यासाठी अनोळखी झाले का? तुम्ही मला मिठीतही घेणार नाही आहे का? पहिल्यासारखं प्रेम करणार नाही का?
मनोजच्या डोळ्यात पाणी येतं. ते रडत अंजलीला मिठी मारतात. अंजली म्हणते, मला बाकी काही माहीत नाही, तुम्हीच माझे बाबा आहात. आतापर्यंत तुम्हाला बाबा बोलत होते, इथून पुढेही तुम्हीच माझे बाबा असाल. मनोज म्हणतात, हो मी तुझा बाबा आहे, पण तुला सत्य स्वीकारावं लागेल. तुझ्या खऱ्या बाबांना स्वीकारायला हवं. अंजली म्हणते, हो बाबा, मी त्यांनाही लांब होऊ देणार नाही, पण तुम्ही मला प्रॉमिस करा की तुम्ही मला नेहमीप्रमाणे मुलीप्रमाणे मानाल. मनोज म्हणतात, हो बाळा, मी तुला कधीच लांब जाऊ देणार नाही. अंजली मनोजचा निरोप घेते आणि निघून जाते. घरी जाताना ती झोपी जाते. अर्जुन तिला उचलून रूममध्ये नेऊन बेडवर झोपवतो. तिकडे राजस्थानात ऑफिस सुटलं होतं. अमन आणि तनू घरी येत होते, तर तनू खिडकीबाहेर पाहत रोहनचा विचार करत होती. अमन विचारतो, काय झालंय तनू, काही प्रॉब्लेम आहे का? सकाळपासून तू हरवल्यासारखी दिसतेस. तनू म्हणते, अमन तू मला त्या दिवशी एका ठिकाणी नेलं होतंस, आज आपण तिथे जाऊ शकतो का? अमन म्हणतो, हो नक्कीच. ते त्या ठिकाणी पोचतात. गाडीतून उतरून टेकून उभे राहतात. तनू अजूनही त्या गोष्टीचा आता विचार करत होती, पण तिथे आल्याने तिला बरं वाटत होतं. अमन तिचा हात हातात घेऊन म्हणतो, तनू काय झालंय, तुला काहीतरी त्रास होतोय, मला सांग. तनू म्हणते, अमन मी आपल्याबद्दल विचार करते. माझ्या फॅमिलीला समजलं की मी एका मुलासोबत राहते तर त्यांना वाईट वाटेल. याआधी मी चूक केली ती परत नकोय, माझ्यामुळे घरच्यांना त्रास झालाय. अमन म्हणतो, काळजी करू नकोस, मुंबईला गेल्यावर मी तुझ्या फॅमिलीला भेटेन आणि आपल्या लग्नाबद्दल बोलेन. तनू म्हणते, I hope सगळं ठीक होईल, चल घरी जाऊ, पावसाचं वातावरण आहे. अमन म्हणतो, नाही, मला तुझ्यासोबत पावसात भिजायचंय. तनू म्हणते, आठवतंय गेल्या वेळी तू किती शिंकत होतास, तब्येत खराब होईल. अमन म्हणतो, तब्येतीचं जाऊ दे, मला तुझ्यासोबत भिजायचंय. पाऊस पडू लागतो. तनू अमनला गाडीत बसवायचा प्रयत्न करते, पण अमन तिला जवळ ओढतो. दोघेही भिजत एकमेकांकडे पाहतात. अमन हळूहळू तनूच्या जवळ येतो. ती डोळे मिटते. अमन तिच्या ओठांवर किस करतो. तीही साथ देते. अमनचा हात तिच्या ड्रेसमध्ये जातो. तो तिच्या छातीला हात लावतो. गळ्यापासून खाली किस करतो. तनू सेन्समध्ये येते आणि म्हणते, अमन आपण बाहेर आहोत. अमन म्हणतो, म्हणजे रूममध्ये असतो तर तू मला थांबवलं नसतंस. तनू लाजत म्हणते, चल घरी जाऊ. दोघेही घरी पोहोचतात. तनू तिच्या रूममध्ये, अमन त्याच्या रूममध्ये जातो. इकडे रोहन क्लबमध्ये फ्रेंडसोबत होता. भरपूर दारू पिऊन नशेत म्हणतो, ती स्वतःला काय समजते, ती माझ्यापासून लांब जाईल, मी तिला जाऊ देणार नाही. त्याचा मित्र म्हणतो, तू तिच्यासोबत एका घरात राहतोस, मी असतो तर चान्स मारला असता. रोहन म्हणतो, हो, आजच तिला माझी बनवतो आणि अमनपासून बाजूला करतो. रोहन गाडीत बसतो.
ड्रायव्हर त्याला घरी आणतो. तो तनूच्या रूमकडे जातो. दरवाजा लॉक नसतो. तो तनूच्या बेडजवळ उभा राहतो. तिच्याकडे पाहत असतो आणि मनात म्हणतो, आतापर्यंत तू माझ्यापासून पळत होतीस, पण आता नाही. त्या दिवशी तू नशिबाने वाचलीस, पण आता तू माझी होशील. तो तनूजवळ झोपतो. तिच्याजवळ हात नेऊ लागतो. तनू झोपेत दुसऱ्या अंगावर होती. थोडी जागी होते. रोहनला पाहून तिची झोप उडते. ती म्हणते, तू इथे काय करतोयस? तुझी हिंमत कशी झाली? रोहन बेडवर बसत म्हणतो, माझ्यात हिंमत खूप आहे आणि तीच हिंमत दाखवायला मी आलोय. तनूला समजतं तो दारू पिऊन असं वागतोय. ती म्हणते, तू नशेत आहेस, नीट समजावून सांगते, माझ्या रूममधून बाहेर जा, नाहीतर तुझं काही खरं नाहीये. रोहन बेडवरून उठतो आणि तनूच्या दिशेने बोट करत म्हणतो, हे बघ, मी इथून कुठेही जाणार नाहीये. आज तुला माझं बनवूनच मी निघेन. तो आता तनूच्या दिशेने पुढे जाऊ लागतो तर तनू घाबरत मागे सरकते. दरवाजापर्यंत पोहोचते. रोहन तिचा हात पकडून तिला खेचत बेडवर पाडतो. तनूला भीती वाटते. तिला भूतकाळ आठवतो. ती रागाने टेबलावरचा फ्लॉवरपॉट उचलते आणि रोहनला मारते, पण तो डोकं खाली घेतो. फ्लॉवरपॉट खाली पडतो. रोहन रागात तनूच्या कानाखाली मारतो. तिच्या गालावर, त्यावर त्याच्या ओठांचे वण उमटतात. तो तिच्या शोल्डरपासून ड्रेस फाडतो. जवळ येतो तर तनू त्याला लांब करण्याचा प्रयत्न करते, पण तिची ताकद कमी पडते. ती ओरडणार तेव्हा रोहन तिच्या तोंडावर हात ठेवतो. तिचा आवाज बाहेर येत नाही. तनू रागात रोहनच्या दोन्ही पायांमध्ये लात मारते. तो त्रासाने बाजूला होतो. ही संधी साधून रूममधून पळत बाहेर पडते. रोहन रागात तिच्या मागे धावतो. तनू घाबरत हॉलमध्ये येते. पाठीमागून पाहत असताना तिचा धक्का एका व्यक्तीला लागतो. ती त्या व्यक्तीकडे पाहते आणि पटकन त्याला मिठी मारते. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा बाय.